कॅलेंडर फक्त बदलतोय पण बाकी दिवस सारखेच. कागदावरचे आकडे बदलत आहेत पण माणसाच्या आयुष्यातले आकडे बदलत नाहीत. 2023 जाण्यासाठी फक्त 2 दिवस बाकी आहेत आणि 2024 येण्यासाठी फक्त 2 दिवस बाकी आहेत. पण आपले जे दिवसाचं रुटीन तसंच राहणार, आपली बायको, मुलं, आपला पगार, आपलं जेवण खावण, जी आपली कंडिशन आहे, ज्या आपल्या गोष्टी बनवलेल्या आहेत, जसं आपण राहतोय ते सगळं जनजीवन आपलं तसंच्या तसं राहील. आणि 2024 फक्त आकड्याने बदलणार आहे, बाकी जसंच्या तसं आहे. त्याच्यामुळे तुम्ही एन्जॉयमेंट करत असताना, कुठे काही करत असताना काळजी घ्यायला विसरू नका. तर बाकी तुमचे काय प्लॅनिंग्स आहेत, कसे काय 2024मध्ये काय ठरवलंय नवीन करायचं, त्या तुमच्या सगळ्या गोष्टी नक्की होवोत आणि 2025पर्यंत तुमच्या त्या सगळ्या गोष्टी पूर्ण होवोत ही ईश्वरचरणी प्रार्थना. आपण अशासाठी लाईव्ह आलो होतो की आपला आजचा मुद्दा असा होता की फक्त कॅलेंडरवरचे आकडे बदलत आहेत आणि आपलं जे आयुष्य आहे ते तसंच्या तसं आहे. आणि हे कितपत तुम्हाला पटतंय हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा, कारण सगळ्यांच्याच आयुष्यात सगळेच दिवस सारखे नसतात. तसंच आपल्या आयुष्यात आपले दिवस सगळे सारखे नाही आहेत. प्रत्येक दिवसामध्ये नवीन नवीन बदल घडत असतात. तर जसं आजचा दिवस वेगळा आहे तसा उद्याचा असेल की नाही हे आपल्याला माहिती नाही. त्याच्यामुळे आपण आजचा दिवस मनमुरादपणे जगून घ्यायचा. तर हे मेन महत्त्वाची गोष्ट आहे की आजचा दिवस आपण कशा प्रकारे जगतोय याच्यावरती आपलं सगळं पुढचा दिवस अवलंबून आहे. तर विषय सांगायचा असा की 31 डिसेंबरला कोण कशी पार्टी करेल, काय करेल याच्यावरती सुद्धा आपण व्हिडिओ बनवलेले आहेत. प्रत्येकाची एक वेगळी पद्धत असते. जसं की काही लोक दारूने पार्टी करतात, काही लोक थंडाने पार्टी करतात, काही लोक एकत्र एकत्र मित्र येतात, सोबत बसतात आणि त्या मित्रांना दारू, जे मित्र दारू पितात म्हणजे पिणारी गँग असते, त्या पिणारी गँगसोबत असे पण मित्र असतात न पिणारे, जे थंड्यावरती म्हणजे थंडा पिणार असतात, पण ते आपल्या मित्रांसोबत जातात, पार्टी करतात आणि जे झिंगतात आणि त्या मित्रांना सांभाळण्याचं काम ते मित्र करत असतात. तर अशा मित्रांसाठी सलाम एकदा. आणि विशेष मुद्द्याचं एक म्हणजे जे लोक खूप सारी दारू पितात किंवा झांग म्हणजे 31 आम्ही एन्जॉय केला असं करतात, त्यांना एक विशेष गोष्ट सांगायची म्हणजे कसं, उद्याचा दिवस त्यांच्यासाठी मोक्याचा किंवा धोक्याचा असू शकतो. कारण त्यांना कामावर जायचं असतं, कामावरून घरी परत सकाळी लवकर उठायचं असतं, काही लोकांची कामं असतात, लवकर उठून काही लोकांना ट्रेनने प्रवास करायचा असतो, काही लोकांना बसने प्रवास करायचा असतो. तर अशा सर्व लोकांनी 31च्या दिवशी अगदी मनापासून काळजी घ्या. रात्री झेपेल तेवढीच प्या. उद्या सकाळी तुम्हाला कामाला जायचं असेल, म्हणजे 1 जानेवारी 2024 या दिवशी तुम्हाला कामाला जायचं असेल तर त्या सगळ्या संदर्भात आपण व्हिडिओ बनवलेले आहेत. आपला असं कोणाबद्दल राग रुसवा नाही किंवा आपण एखाद्या समाजाबद्दल किंवा राजकारणाबद्दल किंवा कुठच्या गोष्टीला पकडून अशा व्हिडिओ बनवतो. तर आपल्या ज्या ह्या व्हिडिओचे कॉन्टेंट आहेत हे फक्त एक कॉमेडीच्या उद्देशाने बनवलेले आहेत. तुम्ही हसावं आणि कायम हसत राहावं याच्यासाठी ते आपले व्हिडिओचे मुद्दे आहेत. तर त्याच्यामुळे तुम्ही एवढं काय जास्त मनाला लावून घेऊ नका, असं सगळं आहे. बाकी तुम्ही आता कसे आहात, काय चाललंय सध्या, हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलच्या नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला कशा वाटतात हे कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलचे व्हिडिओ तुम्ही पाहताय का? 31 डिसेंबरचं तुमचं काय प्लॅनिंग आहे? आपण सध्या नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येतोय तुमच्यापर्यंत आणि असे वेगवेगळे विषय असतात आपल्या डोक्यात आणि ते कसे तुमच्यासमोर मांडायचे किंवा तुम्हाला कसे ते चांगले करून एडिटिंग व्हिडिओ बनवून ह्या सगळ्या गोष्टी टाइम जातो. मग फटाफट झटपट व्हिडिओ कशा बनतील तर तेव्हा शॉर्ट व्हिडिओ असतात, तर मग त्याच्यावरती काम करून आपण फटाफट त्या व्हिडिओ अपलोड करत असतो. असं सगळं आहे आपलं. तर आता जी मी परवा व्हिडिओ, कालच व्हिडिओ अपलोड केली आहे की मिडल क्लास म्हणून नवरा बायकोची एक कथा आहे, छोटीशी आहे, 2 मिनिटाची आहे. जर तुम्ही कोणी पाहिली नसेल तर ती नक्की पहा आणि त्या 2 मिनिटाच्या व्हिडिओला भरभरून प्रेम द्या, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. ती कथा अशी होती की एक नवरा आणि एक बायको असते, काल्पनिक कथा आहे. एक नवरा आणि एक बायको असते, नवऱ्याची नोकरी सुटते आणि ही गोष्ट कधी आधी जेव्हा मिल चालू होत्या तेव्हा बऱ्याचशा लोकांच्या आयुष्यात घडलेल्या गोष्टी आहेत. तर नवऱ्याची नोकरी सुटते, बायको कामाला जात असते आणि बायको कामाला जात असताना नवऱ्याची नोकरी सुटते तर तिच्यावरती जो लोड येतो, घरचं काम, नवऱ्याचा सगळं बघायला लागतं, जेवण खावण, त्याला काय हवंय नको ते, तर बायकोवरती खूप लोड येतो. मग बायको अशा वेळेला सांगते की तुम्ही घरीच आहात ना, तर मग तुम्ही घरचं पण थोडंसं बघा, बाकी मी कामावरून आल्यावर मला जसं जमेल तसं मी करते. पण ते नवऱ्याला पटत नाही की मी पुरुष आहे आणि मी बायकांची कामं का करू, तर भांडी धुणी, कपडे, केर कचरा, लादी जे काय असेल ते. तर त्याच्यावरून त्यांची थोडीशी बाचाबाच, त्यांचं भांडण होतं. पण बायको नवऱ्याला कशा प्रकारे समजावून सांगते आणि कशा प्रकारे नवरा म्हणतो आणि कशा प्रकारे नवऱ्याला त्याची चूक कळते आणि मग ते त्यांच्या प्रवासाला पुढे दोघं मिळून कसं येणाऱ्या त्यांच्या संकटांना कसं सामोरे जातील हे त्यांच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर ही व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका मंडळी, कारण आपल्या चॅनलवरती आपण सध्या नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येतोय आणि आपले प्रयत्न असणार आहेत की अजून ह्याच्यापेक्षा चांगल्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत कशा पोहोचवता येतील. मला कमेंट करून नक्की सांगा तुम्ही कुठून बोलताय, कुठून पाहताय आपल्याला, आणि तुमचे जर काय प्रश्न सुद्धा असतील तर ते सुद्धा कमेंट करा. लाईव्ह पाहत असताना लाईक करायला विसरू नका. आणि मुद्द्याचं म्हणजे जी आपली जी शॉर्ट फिल्म बनवली आपण मिडल क्लास, तर ती तुम्ही जरूर पहा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर सुद्धा करा, कारण आपले प्रयत्न हे असे चालू राहणार आहेत. जास्त व्हिडिओ आपल्याला कशा बनवता येतील याच्यावरती आपलं जास्त फोकस असेल आणि मोठ्या व्हिडिओसुद्धा आपण जास्त प्रकारे बनवून तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न असतील. आणि कुठून बोलताय कमेंटचं नक्की करा आणि लाईकसुद्धा करा. विषय असा आहे की आपण जी शॉर्ट फिल्म बनवले, कुठची आहे आपली शॉर्ट फिल्म मिडल क्लास, नवरा बायकोची एक कथा आहे, तर ती तुम्ही जरूर पाहावी, सगळ्यांनी नक्की जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करावी आणि भरभरून प्रेम द्या, जेणेकरून ती व्हिडिओचा अर्थ, त्या व्हिडिओचा मोटिव्ह तुमच्यापर्यंत जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. असं घडतं सध्या की खूप सारे लोक आपल्या घरी राहून आपल्या बायकोला काम करत, बायकोसोबत काम नाही करत, बायकोला मदत नाही करत, त्याच्यामुळे त्या कामाचा लोड घरच्या कामाचा लोड बायकोवरती पडतो आणि मग त्याच्यामुळे त्यांच्यात वादविवाद होतात. आणि ह्या गोष्टी टाळण्यासाठी ती व्हिडिओ बनवलेली आहे, तर ती व्हिडिओ तुम्ही नक्की पाहावी आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करावी, जेणेकरून त्या गोष्टीचं किंवा त्या व्हिडिओचं महत्त्व कळेल. कसं असतं, नवरा बायको जेव्हा राहत असतात घरी तेव्हा भांड्याला भांडा कुठं ना कुठं तरी लागतोच, पण ती जे भांडण झालेलं असतं ते सावरायचं कसं, त्याच्यातून बाहेर कसं पडायचं, ह्या ज्या गोष्टी आहेत, जर एका साईडने रब्बल ताणला तर तो दोन्ही साईडनी रबर ताणला गेला तर तो तुटतो, पण दोघे पण जर जवळजवळ आले तर तो रबर वाचतो. तर त्याच्यामुळे जास्तीत जास्त प्रयत्न असतील आपले की सामाजिक संदेश, फॅमिलीला संदेश किंवा चांगल्या कॉमेडी, लोकांना सतत हसवत राहणं, ह्या गोष्टींच्या व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून होत राहतील आणि आपले प्रयत्नसुद्धा असतील. तर जास्त काय बोलणार नाही. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मिळूया अशाच उद्याच्या लाईव्हमध्ये. रात्रीसुद्धा आपण लाईव्ह, आता रोज आपण लाईव्ह येत जाऊ, तुमच्याशी बोलत जाऊ, चर्चा करू. आपले व्हिडिओ तुम्हाला कशा वाटतात हे कमेंट करून सुद्धा नक्की सांगा. जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे, हर हर महादेव. मिळूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास तुमची रजा घेतो.